वाट जीवनाची झाली सुखद आनंदी, वाट जीवनाची झाली सुखद आनंदी, रावांच्या सवे चालते मी सप्तपदी. आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, राव सोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम. सौभाग्याचे काळे मणी घातले गळा, सौभाग्याचे काळे मणी घातले गळा, रावांच्या नावाने लाविते कपाळी लाल टिळा. उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते मी आज पहिले पाऊल. माहेर सोडताना पाऊल होतात कष्टी, माहेर सोडताना पाऊल होतात कष्टी, रावांच्या संसारात करीन सुखाची वृष्टी. पिवळा पितांबर श्रीकृष्णाच्या अंगावर घातला, पिवळा पितांबर श्रीकृष्णाच्या अंगावर घातला, रावांच्या जीवनासाठी श्रीजन्म घेतला. एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, एका वाफ्यातील तुळस दुसऱ्या वाफ्यात रुजली, रावांची सारी माणसे मी आपली मानली. सासरचे निरांजन माहेरची फुलवात, सासरचे निरांजन माहेरची फुलवात, रावांसोबत करते नवीन आयुष्याची सुरुवात. सासूरवाशीण मुलीने राखावा थोरा मोठ्यांचा मान, सासूरवाशीण मुलीने राखावा थोरा मोठ्यांचा मान, रावांना कन्या केली माझ्या आईवडिलांनी दान. विवाहाला अग्नी नारायणाची असते साक्ष, विवाहाला अग्नी नारायणाची असते साक्ष, रावांच्या संसारात मी सदैव राहीन दक्ष. शिवाजी महाराजांना जन्म देणारी धन्य जिजाऊ माता, शिवाजी महाराजांना जन्म देणारी धन्य जिजाऊ माता, रावांचे नाव घेते आपल्या शब्दाकरिता. अभिमान नाही संपत्तीचा गर्व नाही रूपाचा, अभिमान नाही संपत्तीचा गर्व नाही रूपाचा, रावांना घास भरवते वरण भात तुपाचा.